महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर सतत टीका करत असतात. आजही त्यांनी चुकीच्या भाषेमध्ये टीका केल्याचे समजत आहे. ते बोलताना असं म्हणत आहेत, महाराष्ट्र राज्यामध्ये जातीवाद पाळणारे अजितदादा हे नेते आहेत, असं त्यांनी चुकीचं विधान केलं आहे. परंतु आमदार जितेंद्र आव्हाड, तुम्हाला दादा समजलेच नाही, कारण आदरणीय अजितदादा पवार यांच्या भाषणाची ज्यावेळेस सुरुवात होते त्यावेळेस त्यांच्या भाषणाची सुरुवात फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने होती आणि आदरणीय अजितदादा पवार यांच्या वर्षाची सुरुवात सुद्धा भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला अभिवादन करून होती. आणि आदरणीय अजितदादा पवार यांनी आता जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून जे मंत्री केलेले आहेत ते मंत्रीसुद्धा ओबीसी, दलित, आदिवासी समाजाचे आहेत, हे कृपया ध्यानात ठेवा. आणि तुमचा तर पुरोगामीपणाचा चेहरा, खोटा चेहरा आता जनतेसमोर यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जितेंद्र आव्हाड, आपण ध्यानात ठेवा, आदरणीय अजितदादा पवार सर्व धर्म समभाव पाळणारे नेते आहेत.